आणि खऱ्या अर्थाने अनेक चांगले निर्णय या सभागृहामध्ये आपल्या कारकिर्दीमध्ये झाले, तर कामगिरी आपल्या हातून होईल. हेच आता तुमच्या पुढच्या कार्यकाळाचं सार असणार आहे याची मला खात्री आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी न्यायाचं राज्य कसं करावं, प्रजेचं कल्याण कसं करावं याचा वस्तुपाठ घालून दिला. आणि आम्ही देखील आपण कार्यक्रम जेव्हा आयोजित करायचे तेव्हा आम्ही सगळेजण यायचो आणि तो देखील एक अभिमानाचा, आनंदाचा प्रसंग असायचा. आणि त्याच पुण्यश्लोक मातेच्याच जन्मभूमीची माती कपाळाला लावून तेच संस्कार घेऊन राम शिंदे समाजकारणात उतरले. एक शेतकरी कुटुंबातला मुलगा आज या सन्मानाच्या पदावर बसला आहे. राम शिंदेजी सोन्याचा चमचा घेऊन तोंडात धरून पाळण्यात पडले नव्हते. कमालीच्या संघर्षातून तावून सुलाखून आपण बाहेर पडलात. काबाड कष्ट करून आपण उच्च शिक्षण घेतलं, MSc B.Ed पर्यंत शिक्षण मिळवून आष्टीला प्राध्यापकी केली. एक सुसंस्कृत उच्च विद्याविभूषित आणि समाजकारणाची जाण असलेले नेते आपण आहात आणि सर्वार्थाने आपली निवड ही अतिशय अचूक आहे, हे देखील या ठिकाणी मी नमूद करतो. 29 महिने हे पद रिक्त राहिलं होतं. त्या काळामध्ये आपण पाहिलं बरेच काही प्रसंग घडून गेले, चढ उतार आले, तेही या सभागृहाने बरंच काही पाहिलं आणि त्याची कारणंही आहेत. आमचे मित्र रामराजे निंबाळकरांनंतर हे पद रिकामं होतं, त्यामध्ये मी त्या कालावधीमध्ये जाऊ इच्छित नाही. परंतु त्या काळात आमच्या डॉक्टर नीलमताई गोरे उपसभापती पदावरून सभागृहाचं कामकाज अतिशय समर्थपणे, उत्तमपणे तुम्ही सांभाळलं. खऱ्या अर्थाने अनेक लोकाभिमुख निर्णय आपण घेतले, महिलांचा सन्मान वाढवणारे निर्णय घेतले, महिलांवर अन्याय अत्याचार जेव्हा होत होते तेव्हा आपण धावून जात होता आणि महिलांना सन्मान देणारी भूमिका आपण घेतली.
डावखरे साहेबांची आठवण देवेंद्रजींनी मुख्यमंत्री महोदयांनी करून दिली. खरं आहे, उपसभापती ते होते, परंतु ते सर्वांचेच उपसभापती होते. सगळ्यांनाच आपलंसं करून ठेवण्याची हातोटी त्यांची होती आणि अतिशय लोकप्रिय उपसभापती म्हणून त्यांची कारकीर्द ठरली. आणि म्हणून आपण देखील अतिशय संयम ठेवून काम केलं. काही कटू प्रसंग आले देखील तेव्हा आपण जेव्हा वेळ द्यायचं तेव्हा वेळही दिला आणि जेव्हा थांबवायचं तेव्हा थांबवलेही. त्यामुळे सभागृहाचं हे वरिष्ठ सभागृह आहे आणि इथूनच जो काही संदेश जनमानसामध्ये जातो तो त्याची प्रतिमा जनमानसामध्ये तयार होते. अशा प्रकारचे हे वरिष्ठ सभागृह आहे. यामध्ये अनेक वरिष्ठ सभापती होऊन गेले, सदस्य होऊन गेले आणि या सभागृहाची एक मोठी परंपरा आहे. या सभागृहाचं एक वेगळी गरिमा आहे, वेगळं महत्त्व आहे आणि या सभागृहाचं वेगळं पावित्र्य आहे. आणि म्हणून ते देखील जपण्याचं काम आपण नीलमताई केलं. श्रद्धा सबुरी मगाशी आपण म्हणालात आणि खऱ्या अर्थाने पेशन्स आणि श्रद्धा सबुरी हे माणसाच्या राजकीय सामाजिक जीवनातला अतिशय महत्त्वाचा एक भाग आहे. आणि तुम्ही म्हणालात Eknath Shinde माझ्या पाठीशी उभे आहेत, आम्ही तीन तीन भाऊ तुमच्या पाठीशी उभे आहोत, काळजी करण्याची कारण नाही. आणि आपलं देखील हा आम्ही तीन बोललो, तुम्ही बाजूला आहेत, सावत्र.